दिवाळी आली आणि महालक्ष्मीचा आवडता पदार्थ म्हणजेच अनारसे. तर चला आज बघूया अनारशांची रेसिपी. मी या ठिकाणी तीन वाट्या तांदूळ घेतले आहे. तांदूळांना तीन दिवस भिजवून घ्यायचे, रोज त्यांचं पाणी चेंज करून घ्यायचं आणि त्यानंतर आज चौथा दिवस आहे. तांदूळांना स्वच्छ धुवून चाळणीत काढून घ्यायचं. कोणते पण तांदूळ घेतले तरी चालतात, फक्त जे चिकट तांदूळ असतात ते घ्यायचे नाही. तांदूळचं पाणी नितरल्यानंतर त्यानंतर कॉटनच्या कापडावर तांदूळ सुकवायला घ्यायचे. तांदूळ हे फॅनच्या हवेखाली सुकवायचे, उन्हात हे सुकवायचे नाही. साधारण एक तास सुकले सुकवले तरी चालतात. त्यानंतर आपल्याला तांदूळातला रवा काढून घ्यायचा आहे. तर जितकं बारीक होईल तितकं बारीक मिक्सरमधून फिरवून घ्यायचं. त्यानंतर आपल्याला वस्त्रगाळण करायचं आहे. यामुळे पिठात कोण एकदम बारीक येतं आणि आपले अनारसे खूप छान येतात. चाळणीने गाळण्यापेक्षा तुम्ही वस्त्रगाळणच करा. खूप डिटेलमध्ये मी व्हिडिओ बनवलेला आहे, तुम्ही सेम स्टेप फॉलो करा, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुमची कोणती गोष्ट मिस होणार नाही आणि तुम्ही नक्की हे अनारसे या पद्धतीने करून बघा, खूप छान येतात. वस्त्रगाळण करून घ्यायचं. बघू शकता खूप कमी रवा निघालेला आहे. तुमचा जर जास्त रवा निघाला तर तो तुम्ही डोसे बनवत असताना वापरू शकता. आपल्याला आता गोळे बनवून घ्यायचे आहे. तर या ठिकाणी आपण या तांदळाच्या पिठामध्ये साखर मिक्स करायची आहे. तांदळाचं जितकं पीठ असलं तितकीच पिठी साखर घेतली तरी चालते किंवा त्यापेक्षा थोडी कमी घ्यायची, तुम्हाला जर कमी गोड हवं असेल तर. माझं द दीड वाटी पीठ पडलं तर मी त्या ठिकाणी एक वाटी पिठी साखर घेतलेली आहे. एकदम व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं, साखर मिक्स झाली पाहिजे. त्यानंतर आपल्याला गोळे बनवून घ्यायचे आहे. हळूवारपणे आपण ज्याप्रमाणे लाडू बांधतो त्याप्रमाणे याचे गोळे बनवून घ्यायचे. या ठिकाणी तुम्ही गुळाचा वापरसुद्धा करू शकता. हे पीठ साधारण पंधरा ते वीस दिवससुद्धा फ्रीजमध्ये टिकतं, लवकर खराब नाही होत. वरतीच ठेवलं तरी तुम्ही चार ते पाच दिवस हे पीठ ठेवू शकता. याला बुरशी लागत नाही किंवा असं खराब नाही होत हे पीठ. या पिठात तांदळाच्या कण्या असतात, तर त्या कण्या मुरण्यासाठी तीन ते चार दिवस लागतात. जे आपले जाळीदार अनारसे बनतात तर ते पीठ जितकं जास्त मुरणार ती त्यानंतरच ते अनारसे छान येतात आपले. तर मी आता हे पीठ तीन दिवस मुरायला ठेवणार आहे. एका पॅक डब्यात पीठ ठेवून द्यायचं. तीन दिवसानंतर आज मी अनारसे बनवायला घेतलेले आहे. मी या ठिकाणी एक गोळा घेतलेला आहे.
थोडंसं पाण्याचा हात घेऊन पीठ मळून घ्यायचं. कमीत कमी पाणी घ्यायचं, जास्त पीठ पतलं होणार नाही. यामध्ये आपण साखर टाकलेली असते तर साखरला पाणी सुटतं, त्यामुळे तुम्ही कमीत कमी पाण्याचा वापर करावा. पीठ खूप छान मळून घ्यायचं. जितकं तुम्ही चुरणार तितके अनारसे छान येतील. एकदम पांढरं शुभ्र पीठ आलेलं आहे. तर चला अनारसे बनवायला घेऊया. मी तुम्हाला दोन पद्धतीने अनारसे बनवायचे सांगणार आहे. मी या ठिकाणी पॉलिथिन घेतलेला आहे, त्यामध्ये अनारसा लाटून घेते. अनारसे तेलात टाकल्यानंतर ते फुलतात म्हणजे जाड होतात. तर आपण अनारशाचा छोटासा उंडा घ्यायचा आणि खूप बारीक लाटून घ्यायचे आहे. आणि तळत असताना तेल हे आपलं गरम झालेलं पाहिजे आणि त्यानंतर आप अनारसा टाकल्यावर खूप बारीक गॅसवर आपण तळून घ्यायचे. तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये मी कसे अनारसे तळत आहे. आणि अनारशाला एकाच साईडने तळायचं असतं, दोघी साईडने अनारसे तळायचे नाही. जर आपण अनारसा पलटवला तर तो पुरीसारखा फुलून जातो आणि त्याला जाडी येत नाही, म्हणून एकाच साईडने कमी गॅसवर अनारसे तळायचे. अनारशावरच साईडने थोडं थोडं तेल टाकत राहायचं. खूप छान कलर आला आहे, खूप छान जाडी आलेली आहे, बघू शकता व्हिडिओमध्ये. आता मी तुम्हाला दुसऱ्या पद्धतीने अनारसे कसे बनवायचे ते सांगणार आहे. आपण आता हा अनारसा लाटून बनवलेला आहे, तर आपण आता थापून बनवूया. आपण आधी ज्या पद्धतीने छोटासा उंडा घेतला सेम त्याच पद्धतीने छोटासा उंडा घ्यायचा आहे. आणि इथं आपण ज्याप्रमाणे वडे बनवतो त्याप्रमाणे अनारसा बनवायचा आहे. अलगद अनारसा स्प्रेड करून घ्यायचा. जितका बारीक करणार तितका अनारसा छान येतो. आता अनारसा आपला तयार आहे. अनारशाला तळून घ्यायचे. अनारसे रेडी आहे. तुम्हाला जर माझा हा व्हिडिओ, माझी ही रेसिपी आवडली असेल तर माझ्या व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you for watching.